नमस्कार, मी संदीप बर्वे. Vicharvedh असोसिएशनच्या वतीने शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यांनी आपल्या देशाच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचं योगदान दिलं अशा आपल्या नेत्यांचे जीवनकार्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात आणि विद्यार्थ्यांपर्यंत या महामानवांची माहिती पोहोचवली जाते, प्रश्नोत्तर होतात. आणि आपलं ज्या देशावर प्रेम आहे, ज्या भारताबद्दल आपल्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, तो आपला भारत देश जगातला एकमेव असा देश आहे ज्या देशामध्ये विविध संस्कृतीची लोकं दीर्घकाळ राहत आलेली आहेत. आणि या भारतीय संस्कृतीमधली जी मानवतेची मूल्य आहे, श्रमण परंपरेतली मूल्य आहेत, आपल्या देशाचा स्वातंत्र्य लढा आहे, ब्रिटिशांच्या साम्राज्यवादाविरोधामध्ये सर्वांनी एकत्र येऊन दीडशे वर्ष चालवलेली चळवळ आहे, या सगळ्यांमधनं पंच्याहत्तर वर्ष आपल्या देशाचं संविधान टिकलेलं आहे. हा जगातला एक चमत्कार आहे. आणि म्हणून अनेक समस्या आपल्या देशामध्ये आहेत, प्रश्न आहेत, अनेक संकटांचा सामना आपण करतो आहोत, तरीसुद्धा कुठेतरी आपण एक पाऊल सारखं पुढे आपलं चालू आहे आणि या भारताबद्दल अभिमान वाटला पाहिजे, गर्व वाटला पाहिजे, अशा अनेक गोष्टी घडत आहेत. अमेरिकेच्याबद्दल जगामध्ये अनेकांच्या मनामध्ये कुतूहल असतं आणि अमेरिकेसारखं असावं असा सुद्धा आग्रह असतो. पण अमेरिकेमध्ये अनेक गोष्टी होऊनसुद्धा आजपर्यंत एकही स्त्री तिथे राष्ट्राध्यक्ष झालेली नाही. आणि आपल्या भारतामध्ये मात्र आजही आपल्या राष्ट्रपती या एक महिला आहेत, आदिवासी महिला आहेत, याच्या अगोदर एक महिला राष्ट्रपती झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर इंदिरा गांधी या भारताच्या महिला पंतप्रधान होऊन गेलेल्या आहेत. जे अमेरिकेत घडलं नाही ते भारतात घडलं. याचं कारण भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्त्री पुरुष समानतेचं तत्त्व, स्त्रियांच्या सन्मानाचं तत्त्व मूल्य म्हणून स्वीकारलं गेलं. आणि आपल्याला असं दिसतं की जगातल्या खूप दुर्मिळ आंदोलनांपैकी एक असं आंदोलन आहे हे भारताचं स्वातंत्र्याचं जे आंदोलन आहे, त्यामध्ये महिलांचं योगदान लक्षणीय राहिलेलं आहे. आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली जेव्हा ही चळवळ सुरू झ- पुढे गेली तेव्हा महिलांचा सहभाग वाढला. हे जरी काही प्रमाणामधलं सत्य असलं तरी गांधीजींच्या अगोदर महिलांनी अशा प्रकारच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी व्हावं किंवा सामाजिक समानतेच्या चळवळीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा, त्यांना त्यांचे हक्क मिळावे, अशा प्रकारचं वातावरण आणि आग्रह हा अनेकांनी धरलेला होता. वारकरी संप्रदायामध्ये महिलांचं एक स्थान समानतेचं मानलं गेलेलं होतं. जनाबाई होत्या, सोयराबाई होत्या, संत परंपरेमध्ये महिला होत्या आणि यांचा सगळ्यांचा प्रभाव हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीवर पडलेला आपल्याला दिसतो. स्वातंत्र्य चळवळ जशी ब्रिटिशांच्या साम्राज्यवादाच्या विरोधामध्ये राजकीय स्वातंत्र्याचा आग्रह धरत होती, त्याचबरोबर स्वातंत्र्यानंतरच्या भारतामध्ये शिक्षण सर्वांना मिळालं पाहिजे आणि स्त्रियांच्या बाबतीतली विषमता आणि भेदभाव हे नष्ट झाले पाहिजे याबद्दल मोठ्या प्रमाणावर आग्रह धरलेला धरण्यात आलेला होता आणि अनेकांनी राजकीय स्वातंत्र्यापेक्षा या चळवळीमध्ये स्वतःचं जीवन समर्पित केलेलं आपल्याला दिसतं. यामध्ये आपण प्रामुख्याने नावं घेतो ती महात्मा फुले आणि सावित्रीबाईंचं नाव घेतो. क्रांती सूर्य म्हणून आपण त्यांचं नाव घेतो. सत्यशोधक परंपरा त्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. पण त्याचबरोबर महर्षी कर्वे असतील, रानडे असतील, यांनीही आपल्या परीने जे योगदान दिलं त्यामुळे एक वातावरण निर्मिती झाली. आणि यातलं एक अत्यंत महत्त्वाचं नाव ते आहे गोपाळ गणेश आगरकरांचं. हे नाव आपल्याला माहिती आहे, आपल्या कानावर पडलं आहे, त्यांच्याबद्दल आपण वर्तमानपत्रामध्ये काही वाचलेलं आहे, कधीतरी टी व्हीवर काही बघितलेलं आहे, सिरियल्स आलेल्या आहेत. पण मला असं म्हणावं म्हणावंसं वाटतं की आपण सर्वांनी गोपाळ गणेश आगरकरांबद्दल काही गोष्टी आज ज्या होत आहेत ते त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या आहेत. अनेक ठिकाणी त्यांचं नाव हे मुद्दाम घेतलं जात नाही किंवा त्यांच्या जीवनकार्याकडे दुर्लक्ष केलं जातं. ज्यांचं योगदान आजच्या आपल्या जडणघडणीमध्ये खूप महत्त्वाचं आहे, आपल्या भविष्यावर ज्यांचा प्रभाव आहे, महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये ज्यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे, अशा गोपाळ गणेश आगरकरांना विसरण्याचं पाप आपण करता कामा नये. आपण त्यांचं योगदान महत्त्वाचं मानलं पाहिजे, त्यांचं जीवनकार्य समजून घेतलं पाहिजे. खास करून विद्यार्थ्यांसाठी त्यांचं जीवनकार्य अतिशय प्रेरणादायी आहे, कारण खूप गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला, शिक्षणासाठी पैसे नव्हते, ते त्यांच्या मामाकडे राहिले, मामाकडे त्यांनी काही दिवस काढले, त्यानंतर ते काम करून शिकले, त्यांनी क्लर्कची नोकरी केली, वर्तमानपत्रामध्ये नोकरी केली आणि सुरुवातीला साताऱ्यामध्ये त्यांनी शिक्षणाचा प्रयत्न केला आणि पुण्यामध्ये ते शिकायला आले. पुण्यामध्ये शिकायला आल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की पुण्यामध्ये त्यावेळी, आत्ता सध्या पुण्यामध्ये कुणालाही शिकायचं असेल तर दोन तीन हजार रुपये जेवणाला जातात, दोन तीन हजार रुपये राहायला जातात. त्या काळातल्या चलनाप्रमाणे पंचवीस रुपये रो दर महिन्याला लागायचे आणि आगरकरांकडे पैसे नव्हते, तेव्हा ते लेख लिहून पैसे मिळवायचे.
लेख लिहिणं हे त्यावेळी त्यांच्या उत्पन्नाचं एक साधन होतं आणि त्यातनं त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि या सर्व प्रयत्नांमध्ये प्रचंड उपासमारीचा सामना त्यांना करावा लागला. अनेक दिवस, अनेक वर्ष, अनेक महिने ते फक्त एक वेळा जेवत होते. लहानपणापासून त्यांना ही ती सवय गरिबीमुळे लागलेली होती आणि ज्यांचा त्याचा प्रचंड फटका त्यांच्या आरोग्यावर झाला आणि ते खूप लवकर आपल्या सर्वांना सोडून गेले. त्यांचं आयुर्मान त्यामुळे कमी झालं आणि या सगळ्या संघर्षाचा परिणाम त्यांच्या संपूर्ण जीवन कार्यावर झाला. प्रचंड गरिबीचा सामना करावा लागला, उपासमारीचा सामना करावा लागला. पण या सगळ्या गोष्टींचा त्यांनी विचार केला की हे सगळं का घडतंय. आणि हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण होताना दिसत नाहीये, शिक्षणाचं महत्त्व पालकांना पटत नाहीये, तेव्हा त्यांनी शिक्षणाच्या संदर्भामध्ये जे काम केलं त्याच्यातनं उभ्या राहिलेल्या अनेक संस्था आजही पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करतायत. म्हणजे आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं नाव ऐकलेलं असतं, फर्ग्युसन कॉलेजचं नाव आपण ऐकलेलं असतं, न्यू इंग्लिश स्कूल, म्हणजे पुण्यामधल्या ज्या प्रमुख संस्था मानल्या जातात या सगळ्या संस्थांच्या स्थापनेमध्ये गोपाळ गणेश आगरकरांचं अत्यंत महत्त्वाचं योगदान होतं. फर्ग्युसन कॉलेजचे तर ते प्राचार्य होते, दीर्घकाळ ते प्रा त्यांनी प्राचार्य म्हणून काम पाहिलेलं होतं, ते शिक्षक म्हणून त्यांनी काम बघितलेलं होतं. आणि ही सगळी त्यांची जी जडणघडण झाली, शिक्षणाचा आग्रह जो त्यांनी धरला, ते पुण्यामध्ये त्यांचं शिक शालेय शिक्षण जेव्हा त्यांचं पूर्ण झालं तेव्हा ते डेक्कन कॉलेजमध्ये शिकत होते आणि त्यावेळी त्यांच्यासोबत त्या कॉलेजमध्ये त्यांचे कॉलेजमेट म्हणता येईल ते लोकमान्य टिळक होते. आणि टिळकांची आणि त्यांची मैत्री झाली आणि या मैत्रीचं रूपांतर त्यांनी सामाजिक कार्यामध्ये एकमेकांना अनेक वर्ष साथ दिली. त्या काळामध्ये जेव्हा ते शिकत होते तेव्हा ते टेकडीवर फिरायला जायचे आणि त्यांची दीर्घकाळ चर्चा चालायच्या. त्या चर्चेमध्ये आगरकरांचं असं म्हणणं होतं की ब्रिटिश तर या देशातनं गेले पाहिजेत, पण ब्रिटिश जाण्या अगोदर सामाजिक समतेची परंपरा इथे रुजली पाहिजे. या देशामध्ये जी विषमता आहे, अस्पृश्यता आहे, भेदभाव आहेत, हे संपवण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. स्त्रियांचं स्त्रियांच्याबद्दलचं जे दुय्यम स्थान आहे समाजातलं ते संपलं पाहिजे आणि यासाठी आपण सामाजिक सुधारणेची चळवळ केली पाहिजे. लोकमान्य टिळकांचं म्हणणं असं होतं की हे सगळं आपण करू, त्याच्याबद्दल काही लोकमान्यांचा विरोध नव्हता, पण ते असं म्हणत होते की ब्रिटिशांच्या पारतंत्र्यामध्ये या गोष्टी करण्यापेक्षा आपण स्वराज्य मिळवू, स्वातंत्र्य मिळवू आणि आपल्या शासनामध्ये या गोष्टी आपण करू. म्हणजे आधी आपण राजकीय स्वातंत्र्य मिळवू, आधी आपण ब्रिटिशांपासून मुक्त होऊ आणि त्यानंतर सामाजिक विषमतेपासून मुक्त होऊ. ही त्यांची दीर्घ चर्चा चालायची. त्यानंतर कालांतराने त्यांनी वर्तमानपत्र सुरू केली, जी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, केसरी आणि मराठा या वर्तमानपत्रांचं काम या दोघांनी सुरू केलं. आणि या सर्व वाटचालीमध्ये त्यांना अनेकदा सामाजिक सत्य मांडावी लागली आणि त्यामुळे अनेक खटलेही त्यांच्यावर दाखल झाले. एका खटल्यामध्ये त्यांना एकशे एक दिवसांची शिक्षा झाली आणि डोंगरी नावाच्या जेलमध्ये, डोंगरी भागातल्या जेलमध्ये त्यांना एकशे एक दिवस ठेवलं गेलं, टिळकांना, आगरकरांना आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांना. आणि या एकशे एक दिवसामध्ये जेलमधली बाकीची सश्रम कारावासाची शिक्षा भोगून त्यांनी चिंतन केलं, त्यांनी पुस्तकं लिहिली आणि या दोघांनी एकमेकांशी प्रदीर्घ विचारमंथन केलं. जे त्यांचं कॉलेजमध्ये मित्र म्हणून जे एकमेकांशी चर्चा होत्या त्या जेलमध्ये त्या अधिक जास्त झाल्या, तपशीलवार झाल्या आणि त्यानंतर त्यांना कामासाठी जी जी वैचारिक स्पष्टता होती ती अधिक वैचारिक स्पष्टता मिळाली आणि त्यावर त्यांनी पुस्तक पण लिहिलं, तेही अगदी मुळातून वाचण्यासारखं आहे. आणि जेलमध्ये ते कसे राहिले, जेलमध्ये त्यांना ज्या हालापेष्टांचा सामना करावा लागला त्यातूनही असं लक्षात येईल की त्यांचं जे सामाजिक आणि राजकीय जीवनातलं जे निर्भयतेचं व्रत होतं ते जेलमध्ये राहिल्यामुळे ते अधिक ते दृढ झाले, अधिक निर्भय झाले. त्यानंतर शिक्षण संस्था स्थापन केल्या त्यांनी, शाळां शाळांची स्थापना केली आणि एका बाजूला ते संस्थापक होते या शाळांचे आणि संस्थांचे आणि दुसऱ्या बाजूला ते शिक्षकही होते. ज्या शाळांची आणि कॉलेजेसची त्यांनी स्थापना केली तिथे ते शिक्षकही होते आणि प्राचार्यही होते, मुख्याध्यापकसुद्धा होते. त्यामुळे प्रत्यक्ष फील्डवरचं काम आणि स्थापनेचंही काम अशा दोन्ही प्रकारची कामं त्यांनी केली. हे करत असतानाच त्यांनी वर्तमानपत्र सुरू केली, नियतकालिकं सुरू केली. भारताच्या पत्रकारितेची ती सुरुवात होती. भारतामध्ये आज ज्या पद्धतीचं माध्यमांमध्ये क्रांती झालेली आहे आणि चोवीस तास आपल्याला माध्यमं उपलब्ध आहेत, चोवीस तास टी व्ही चॅनल्स आहेत, यूट्यूबवर सगळं आपल्याला उपलब्ध आहे. पण त्या काळामध्ये केसरीसुद्धा आठवड्यातनं एकदा निघायचा, मराठासुद्धा आठवड्यातनं एकदा निघायचा आणि शिक्षित समाजसुद्धा कमी होता. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा अठ्ठ्याऐंशीपेक्षा जा पेक्षा जास्त टक्के लोक हे असाक्षर होते, साक्षरतेचंही प्रमाण कमी होतं. पण जे लोक साक्षर होत होते किंवा जे शिकत होते त्यांच्यामध्ये या वर्तमानपत्रांनी राजकीय भान जागवण्याचं काम केलं आणि त्यामुळे आठवड्यातनं एकदा निघणाऱ्या या नियतकालिकांवर लोकांच्या उड्या पडायच्या, त्यांची जाहीर वाचनं व्हायची, चावडीवर बसून लोक हे वाचायचे आणि त्याच्यावर चर्चा करायचे आणि त्याची दखल घेतली जायची आणि त्याच्यातनं जनमत तयार व्हायचं. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने लोकमान्य टिळकांच्या अग्रलेखांनी, आगरकरांच्या अग्रलेखांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये ब्रिटिशांच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण करण्यामध्ये महत्त्वाचं योगदान दिलं. त्यासाठीही टिळकांना पुढे कारावास भोगावा लागला. मात्र हे सगळं काम करत असताना, शिक्षण संस्था चालवत असताना, पत्रकारिता करत असताना कालांतराने असं लक्षात येल आलं की लोकमान्यांचा जो राजकीय स्वातंत्र्याचा आग्रह आहे त्यामुळे सामाजिक सुधारणेचं जे आपलं मिशन आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करता येणार नाही. त्यामुळे जेव्हा मतभेद वाढायला लागले तेव्हा आगरकरांनी स्वतंत्रपणे स्वतःच्या कामाची सुरुवात केली आणि सुधारक नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं, जे आजही काही प्रमाणामध्ये आजचा सुधारक या नावाने त्याच्या प्रेरणेने एक नियतकालिक नागपूरमध्ये निघतं आणि त्याचे लेखसुद्धा सामाजिक समानतेची भूमिका घेणारे, त्याचा आग्रह धरणारे असे ते लेख असतात. त्यामुळे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जसं महात्मा फुलेंचं आपण नाव घेतो, त्यांच्याही त्यांच्याही अगोदर गोपाळ गणेश आगरकर हे त्याचा आग्रह धरत होते. आज आपल्या सरकारने संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वांमध्ये शिक्षणाचं हक्क लोकांना मिळाला पाहिजे असा आग्रह धरलेला होता, मात्र मूलभूत हक्कांमध्ये तो येत नव्हता. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्या काळामध्ये यू पी ए सरकारच्या काळामध्ये राईट टू एज्युकेशन, शिक्षण हक्क कायदा हा पास झाला आणि आता देशातल्या प्रत्येक बालकाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण घेणं हे बंधनकारक आहे आणि जे पालक आपल्या मुलांना शिकवणार नाहीत त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे. यामुळे देशामध्ये एक मोठी शैक्षणिक क्रांतीसुद्धा घडताना आपल्याला दिस दिसते आणि साक्षरतेचं प्रमाण जेवढं असाक्षरतेचं प्रमाण पूर्वी होतं त्याच्यापेक्षा जास्त पट आता साक्षरता वाढते आहे. केरळमध्ये जवळपास शंभर टक्के साक्षरता आहे. तर हे जे शिक्षण हक्क कायद्याचं काम आहे, हा हा जो कायदा आपल्याला मिळाला याचा पहिला ड्राफ्ट हा ब्रिटिशांच्या पार्लमेंटमध्ये हा महात्मा गांधींचे गुरु गोपाळकृष्ण गोखले यांनी राईट टू एज्युकेशनची मागणी केलेली होती. हंटर कमिशन जेव्हा भारतामध्ये आलं तेव्हा महात्मा फुलेंनी सुद्धा सर्वांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळावं असा आग्रह धरलेला होता आणि हा आग्रह गोपाळ गणेश आगरकर यांच्याही शैक्षणिक कामामध्ये हा आपल्याला महत्त्वाचा मानला पाहिजे. आणि त्यांनी गोपाळकृष्ण गोखले यांच्यासोबत सुद्धा शैक्षणिक काम केलं, संस्थात्मक काम केलं. त्यामुळे आपल्याला असं दिसतं की आपल्या देशामध्ये अशा बहु आयामी पद्धतीने एका बाजूला शैक्षणिक काम, दुसऱ्या बाजूला संस्थात्मक काम, तिसऱ्या बाजूला पत्रकारिता, चौथ्या बाजूला चळवळ चालवणं, हे सगळं काम गोपाळ गणेश आगरकरांनी केलं. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. स्त्री पुरुष समानतेसाठी त्यांनी कायदे असावेत अशा स्वरूपाची मांडणी केली. बालविवाह तेव्हा सर्रास होते, म्हणजे आपण जर त्या काळातल्या लोकांची चरित्र वाचली तर जवळपास सगळ्यांची लग्न ही बारा तेरा चौदा या वयामध्ये होत होती आणि बालविवाह हा अतिशय स सहज असलेला एक परंपरेचा भाग होता, ज्याला मोठ्या प्रमाणावर विरोध करण्याचं काम हे आगरकरांनी केलं. विधवांचा पुनर्विवाह झाला पाहिजे या पद्धतीचा आग्रह त्यांनी धरला.
आणि आज आप आपल्यापैकी अनेक जण अशा प्रकारची भूमिका मांडत असताना सामाजिक सुधारणेसाठी आपण काम करतो तेव्हा आपल्याला समाजामध्ये अनेक लोक त्रास देतात, ज्याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण ट्रोलिंग असं म्हणतो. आणि खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो आणि मग अनेक जण निराश होतात की एवढं मी काम करतोय आणि मला अशा पद्धतीचा त्रास होतो, तर मी का करावं, असाही प्रश्न आपल्या मनामध्ये पडत असेल. तर अशा प्रकारचं अत्यंत विकृत स्वरूपाचं ट्रोलिंग हे गोपाळ गणेश आगरकरांच्याही बाबतीमध्ये झालं. ते जिवंत असताना त्यांची प्रेतयात्रा काढली गेली, त्यांच्यावर हल्लेसुद्धा झाले, अनेकदा त्यांना वेगळ्या प्रकारे टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला गेला. पण आगरकर शेवटपर्यंत त्यांनी त्यांचं मिशन कधीही थांबवलं नाही. पण या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर होतच गेला आणि त्यामुळे ती त्यांनी खूप कमी कालावधी त्यांना मिळाला. जसा विवेकानंदांना कमी कालावधी मिळाला तसा आगरकरांनाही खूप कमी कालावधी मिळाला. पण त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत हे जे मिशन होतं त्यांचं, त्या मिशनमध्ये त्यांनी कामामध्ये कुठेही त्यांचा खंड पडला नाही. त्यामुळे जेव्हा आपण शिक्षणाबद्दल बोलतो, जेव्हा आपण स्त्री पुरुष समानतेबद्दल बोलतो, जेव्हा आपण पत्रकारितेबद्दल बोलतो, तेव्हा आगरकरांचा उल्लेख न करणं हा कृतघ्नपणा आहे असं मला वाटतं. ज्यांचे आपल्या समाजजीवनावर उपकार आहेत अशा लोकांना आपण कधीही विसरता कामा नये. आणि म्हणून Vicharvedh असोसिएशनला असं वाटतं की सर्वांनी आगरकरांसारख्या महामानवांचं जे योगदान आहे ते जाणीवपूर्वक लक्षात ठेवलं पाहिजे, त्याचं डॉक्युमेंटेशन अधिक झालं पाहिजे, त्याच्यावर फिल्म्स निघाल्या पाहिजेत. आपण सर्वांनी आवर्जून बघितली पाहिजे एक सिरियल जी लहानपणी दूरदर्शनवर लागायची, ती म्हणजे मर्मबंध नावाची एक फिल्म होती, सिरियल होती, ज्यामध्ये लोकमान्य टिळक आणि आगरकरांच्या एकूण सगळ्या वाटचालीचे सगळे त्याच्यामध्ये ती कथा पूर्णपणे मांडली गेलेली आहे. पण आगरकरांवर एक प्रभावी मराठी चित्रपटाची गरज आहे, डॉक्युमेंटरीजची गरज आहे आणि हे व्हायला पाहिजे. जसं आत्ता महात्मा फुलेंवर फुले नावाची फिल्म आलेली आहे, सत्यशोधक फिल्म आलेली आहे, तर फुले, आगरकर, गोखले या सर्वांचं कॉन्ट्रीब्युशन या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपल्या सर्वांना मी विनंती करेन की आपल्या संपर्कातल्या शाळा महाविद्यालयांमध्ये गोपाळ गणेश आगरकरांची जयंती जाणीवपूर्वक साजरी केली गेली पाहिजे. पुण्यतिथीच्या दिवशी व्याख्यानाचा कार्यक्रम व्हावा असा प्रयत्न केला पाहिजे, कारण खास करून पुण्यामध्ये तर सर्व संस्थांनी हे काम केलं पाहिजे, कारण पुण्यातल्या जवळपास सगळ्या संस्थांच्या जडणघडणीमध्ये त्यांचं योगदान आहे. तर Vicharvedh असोसिएशनच्या या प्रयत्नांना आपण सर्वांनी साथ द्यावी असं मी आवा आपल्याला विनंती करतो. आपल्या संपर्कातल्या संस्थांमध्ये आगरकरांच्या जीवनकार्याबद्दलची व्याख्यानं आपण आयोजित करावीत, त्यांच्याबद्दलच्या फिल्म्स आपण दाखवाव्यात. काही फिल्म्स यूट्यूबवर उपलब्ध आहेत. स्पर्धा परीक्षेच्या काही क्लासेसने काही फिल्म्स तयार केलेल्या आहेत, त्या आवर्जून आपण बघाव्यात. त्यामध्ये आगरकरांच्या संपूर्ण जीवनपटाबद्दल पूर्णपणे सखोल माहिती त्याच्यामध्ये दिली गेलेली आहे. ही सगळी आपण लक्षात ठेवावी आणि ही सगळी मंडळी यांचं जीवनकार्य आज आपल्या एकूण जडणघडणीवर त्यांचं खूप महत्त्वाचं योगदान आहे. म्हणून पुन्हा एकदा मी त्यांना अभिवादन करतो आणि आपल्या संपर्कातल्या लोकांना हे माझं व्याख्यान आवडलं असेल तर आपण शेअर किंवा फॉरवर्ड करावं. या व्हिडिओ संदर्भात आपल्या काही कमेंट्स असतील तर आवर्जून पाठवाव्यात आणि Vicharvedh हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान.